कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या ना, नारायण राणे यांना जेव्हा अटक केली त्यांनी जेव्हा मुख्यमंत्र्यांवरती जे भाष्य केलं त्यानंतर त्यांना जे अटक केली तर त्यांच्यासाठी त्यांच्या कुटुंबातून फोन आले होते उद्धव साहेबांना जरा सांभाळून घ्या त्यांची प्रकृती बरी नाही राजकारणात तर अख्या देशाला पार्लमेंट पर्यंत राजकारण म्हणजे जसं औरंगजेबाचं राजकारण चाललंय तसं मृतांच राजकारण था। चाललेलं आहे मृतांनाही सोडत भारतीय जनता पक्षाचे लोक आणि विशेषतः चांगल्या घरातले ज्या व्यक्ती मरण पावते ते दुर्दैव असतं त्याचे राजकारण करतात आणि त्याच्यामध्ये त्या बदनामीमध्ये अनेक चांगल्या घरातल्या लोकांना त्यांच्यावर चिखल फेकून त्यांना बदनाम करण्याचं अलीकडचं राजकारण हे भारतीय जनता पक्षानं सुरू केलेलं आहे अनेक प्रकार सगळ्यांना आता त्रास होतोय सगळ्यांना त्रास झालेला आहे पण भारतीय जनता पक्षाचा हेतू काही सफल होत नाही आमच्या सारखे लोक ठाकरे परिवारासारखे लोक अनिल परबांसारखे लोक ठामपणे खंबीरपणे लढत उभे आहेत सांगितली दोन कॉल केले होते उद्धव ठाकरे यांनी आणि कॉल मध्ये संभाषण आदित्य ठाकरे यांचं पत्रकार माझ या विषयावरती माननीय उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा झाली असं काही घडल्याचं किंवा काय उद्धव ठाकरे साहेबांनी आता पूर्णपणे इन्कार केले असा कोणताही फोन या संदर्भात नारायण राणे यांना झालेला नाही आणि हे संभाषण झालेलं नाही मिलिंद नार्वेकर यांच्याशी माझं बोलणं झालं ते म्हटले मी कधी कोणाला फोन लावून दिला नाही आता जी आपले प्रमुख व्यक्ती आहेत नारायण राणे ज्यांचा उल्लेख करतात त्यांनीच सांगितलेलं आहे की अशा प्रकारचे कोणतेही संभाषण झाल्याचं मला दिसत नाही झालेलंच नाही किंवा नारायण राणे हे कशाच्या आधारावरती अशा प्रकारची प्रकार वक्तव्य करतायत इतक्या वर्षानंतर ते समजून घेणं गरजेचं आहे काय त्यांना त्यांची प्रकृती बरी नाहीये का तर त्यांच्यावरती थोडस पाहावं लागेल कारण सत्तरीच्या सत्तरी पार केली आहे आणि आम्हाला त्यांच्या प्रकृतीची चिंता वाटते पण माननीय उद्धव ठाकरे आणि मिलिंद नारायणकर जे आता सध्या आमदार आहेत त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की अशा प्रकारची कोणतेही संभाषण फोनवर झालेलं नाही किंबहुना नारायण राणे यांना जेव्हा अटक केली त्यांनी जेव्हा मुख्यमंत्र्यांवरती जे भाष्य केलं त्यानंतर त्यांना जे अटक केली तर त्यांच्यासाठी त्यांच्या कुटुंबातून फोन आले होते उद्धव साहेबांना जरा सांभाळून घ्या त्यांची प्रकृती बरी नाही त्यांना काही विकार आणि त्रास आहेत आणि त्यानंतर संध्याकाळी उद्धव साहेबांनी त्यांना पोलिसांना सूचना देऊन त्यांना सुटका करायला आला केंद्रातून फोन आले अमित शहाचा फोन आला होता उद्धव ठाकरे साहेबांना त्यासाठी किंवा आम्हाला केंद्रीय मंत्री हे जरा सांभाळ केले ना त्यांच्या कुटुंबियांचे फोन होते राण्यांच्या आता ह्या गोष्टी काढायच्या असतात का पण तुम्ही काढल्यामुळे हे आम्हाला सांगावं लागतं हे दुर्दैव या महाराष्ट्रात व्यक्तिगत चर्चा सुद्धा अशा प्रकारे खोटा मुलामा देऊन बाहेर काढल्या जातात पाच वर्षांनी दहा वर्षांनी मग असं काढायला गेलो आपण तर प्रत्येकाचं काही ना काहीतरी संबंध कुठेतरी असतात चर्चा घडत असतात महाराष्ट्रामध्ये असं वातावरण कधीच नव्हतं राजकीय विरोधक आणि सत्ताधारी यांच्यामध्ये एक संवाद कायम होता आणि कोणतीही कारवाई ही कुटुंबापर्यंत जात नव्हती किंवा कुटुंबाची बदनामी होत नव्हती दुर्दैवानं गेल्या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदी अमित शहाच राज्य आल्यापासून संपूर्ण देशामध्ये हे अशा प्रकारचं घाणेरडं दळबदरी राजकारण सुरू झाले